नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्नेह ज्येष्ठ महिला वृद्धाश्रम येथे नवीन वास्तू ट्रान्सफॉर्मरचा उद्घाटन सोहळा संपन्न. इंजिनियर आर.डी. मगर यांच्याकडून सदरील ट्रान्सफर्स DP भेट. सामाजिक, सांस्कृतिक व शैक्षणिक कार्याचे प्रगल्भ नेतृत्व, सामाजिक महावितरण राज्यस्तरीय शासनाचे अनेक महत्त्वपूर्ण पुरस्काराने सन्मानित श्री आर.डी. मगर इंजिनियर व शासकीय कॉन्ट्रॅक्टर महावितरण मंडळ परभणी यांनी स्नेह ज्येष्ठ नागरिक वृद्धाश्रमात 11 kV line व 25 kV क्षमतेचे ट्रान्सफॉर्मर स्वखर्चाने स्थापित करून सर्वतोपरी मदत केली. त्याप्रित्यर्थ त्यांच्या वाढदिवसाचे 17 जुलै 2024चे औचित्य साधून दिनांक 16 जुलै 2024 रोजी स्नेह ज्येष्ठ नागरिक गृह महिला वृद्धाश्रम आसोला, तालुका जिल्हा परभणी, वसमत रोडवरील येथे करण्यात आले. यावेळी इंजिनियर आर.डी. मगर यांचा विशेष गौरव सोहळाही करण्यात आला. यावेळी प्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट श्री अशोक सोनी, अब्दुल सत्तार मुस्लिम विकास परिषद प्रदेशाध्यक्ष विधितज्ञ ॲडव्होकेट अशोक सोनी, श्री ज्वेल्सचे दीपक टाक, तो सुनीता अनिल आहिरे, विनोद डावरे सामाजिक कार्यकर्ते, साहिल अनिल आहिरे प्रकल्प संचालक स्नेह ज्येष्ठ नागरिक महिला वृद्धाश्रम, रुग्णहक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, अनिल दिवाकर आहिरे सामाजिक कार्यकर्ते, रोहित परसोडे व आनंद जोगदंड इत्यादींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मुकुंद नंद यांनी केले. यावेळी इंजिनियर आर.डी. मगर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शासकीय कॉन्ट्रॅक्टर तथा सामाजिक कार्यकर्ते आर.डी. मगर यांनी स्नेहा ज्येष्ठ नागरिक महिला वृद्धाश्रमासाठी ट्रान्सफरचा 7 लाख रुपयाचा खर्च देऊन 11 kVची लाईन व 25 kVचा ट्रान्सफॉर्मर स्थापित करून सर्वतोपरी मदत केली. यावेळी त्यांचे भव्य भव्य सत्कारही करण्यात आला.
माननीय इंजिनियर आर.डी. मगर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मगर साहब, आपकी जो मेहनत आज जो रंग लाई है, ये आपकी मेहनत का नतीजा है. आजच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित या जिल्ह्याचे प्रसिद्ध विधिज्ञ व आमचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय सोनी साहेब, व्यासपीठावर आज उपस्थित आमचे परम मित्र, ज्यांचा वाढदिवस आपल्या सर्वांच्या वतीनं मोठ्या उत्साहामध्ये इथे साजरा होत आहे, असे इंजिनियर RD Magarji व आमच्या वहिनी साधनाताई, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले दीपकजी टाक, आमचे स्नेह मित्र अनिलजी आयरे, आयरेताई, त्यांचं सगळं कुटुंबीय आणि ह्या आश्रमामध्ये जे आमच्या माता आहेत त्या सर्व आमच्या माता भगिनी, बंधूंनो, मित्रांनो, आज फार मोठा आनंद आहे. पहिला आनंद म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून आयरेताई व त्यांचं कुटुंबीय ह्या सर्व आमच्या मातांना आपली आई मानून आपल्या लेकरासारखं, आपल्या कुटुंबासारखं त्यांच्यावर प्रेम करत आहे. ह्या गोष्टीचा मला सोनी साहेब, मगर साहेब, आदरणीय सगळे लोकांचा यांना आश्चर्य आहे की घरातले दोन माणसं कोणी सांभाळू शकत नाही, परंतु आरेताई व अनिलराव हे आपल्या आईसारखं तुम्हाला ह्या आपल्या स्नेहगृह म्हणून त्याचं नाव इथं स्नेहगृह दिलं. आश्रम याच्यामुळे दिलं नाही की आश्रमचा अर्थ वेगळा होतो म्हणून स्नेहगृह म्हणून हे नाव दिलं आणि त्या गृहामध्ये आपली जोपासना होते. ही फार आनंदाची बाब आहे आमच्यासाठी नव्हे तर परभणी शहरासाठी, जिल्ह्यासाठी सुद्धा आहे. कारण समाजकारण आज करणं सोपं आहे, पण लोक त्याला अवघड समजतात. मी खरोखरच मगर साहेब व सोनी साहेब यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. याच्यासाठी मी आतापर्यंत पाहिलं, मी राजकारणात बी आहे, समाजकारण बी करतो, पण कधी त्यांनी राजकारणाला थोडं बाजूला ठेवून समाजकारणामध्ये जास्ती रस दिला, समाजकारणाच्या कोणत्याही कार्यामध्ये पुढाकार घेतला. आणि साहेब आपल्यासारखे ज्येष्ठ, मगर साहेबासारखे माझे मित्र जर समाजासाठी थोडा वेळ देत असतील, याच्यापेक्षा भाग्याची बाब काय आहे. आम्ही बी करतो समाजकार्य, पण आपलीच प्रेरणा घेऊन आम्ही करत आहोत, यापुढे करत राहू. आज ह्या स्नेहगृहाला मगर साहेब यांनी फक्त माझ्या एका कार्यक्रमाच्या निमित्त इथं आले आणि हीच परिस्थिती होती. कारण आज जर लाईट असती तर आपल्याला एखादा फॅन लावला असता किंवा कूलर असतं, पण मजबुरी आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे. आणि हे सगळं बघून मगर साहेबांनी त्याशी वचन दिलं की ह्या समोर बसलेल्या माझ्या माता आहेत आणि ह्या मातांना जर उन्हाचा आणि लाईटपासून न मिळणारी सुविधा ही गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी तातडीनं जेवढाही काय खर्च होऊ द्या म्हणले, ताई मी तुम्हाला 8 दिवसाच्या आत इथं तुम्हाला लाईट देईन आणि ह्या माझ्या मातांना कुठेही त्रास होऊ नये याची मी दखल घेईन. आणि मगर साहेब तुम्ही तो शब्द पाळला त्याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त करतो. कारण बोलणं सोपं असतं पण निभवणं फार अवघड असतं, पण तुम्ही सहजपणाने आपल्या स्वतःचं घर समजून ह्या माझ्या मातांना आज जी लाईटची व्यवस्था करून दिली त्याबद्दल मी आहिरे कुटुंबाच्या वतीनं व आम्हा सर्वांच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की देव तुमच्या हाती असे समाजकार्य घडो ही सदिच्छा देतो आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन जास्ती काही न बोलता मग इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व महिलांना मी पहिल्यांदा प्रणाम करतो. उद्या आषाढी एकादशी. तुमच्या सगळ्यामध्ये मला विठ्ठल रुक्मिणी दिसत आहे, म्हणून तुम्हाला सगळ्यांना प्रणाम. बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले म्हणतो आपण. आता सत्तारभाईंना सांगितलं की अशाच एका कार्यक्रमामध्ये मगर साहेबांनी एक घोषणा केली आणि ती घोषणा अत्यंत सामाजिक बांधिलकी जपत आणि जिम्मेदारीने केली. त्यांचं उदार मन आपल्याला दिसून आलं. इथं साधी लाईट जात होती. आम्ही जेव्हा 2-3 वेळेला आलो त्यावेळेला पाहिलं की इथं कायम लाईट ट्रिप व्हायची आणि लाईटचा प्रॉब्लेम राहायचा. त्या दिवशी सुद्धा तीच परिस्थिती होती, एक 5-6 महिन्यापूर्वीची गोष्ट. आणि मगर साहेबांनी ह्या परिस्थितीमधून मार्ग काढला आणि त्यानं स्वतःहून सांगितलं की मी इथं एक डीपी देणार. त्यांनी लगेच तारीख सांगितली होती, त्या तारखेलाच ते देऊ लागले, परंतु ही जागा दुसरीकडे शिफ्ट होणार होती आणि म्हणून थोडासा 5-6 महिन्याचा वेळ त्यांच्यामुळं नाही तर ह्या वृद्धाश्रमाचं पुनर्निर्माण करण्याच्या दृष्टीनं जो लागलेला आहे त्याच्यामुळं. म्हणून पहिल्यांदा मी आज मनापासून मगर साहेबांना शुभेच्छा देत असताना मी त्यांचं कर्तृत्व, त्यांचं दातृत्व ह्या सगळ्यांचा या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो. आज त्यांचा वाढदिवस. नंदसाहेब म्हणत होते की काही अपरिहार्य कारणामुळं, अपरिहार्य कारण नाहीये, अशा लोकांचे वाढदिवस सतत चाललेच पाहिजे आणि त्याच्यामधून आपल्याला प्रेरणा मिळते. उद्या बाय डिफॉल्ट आहे आणि आज आपली डिझायर सगळ्यांची, आणि त्यांनी बरोबर वेळ साधला आणि सत्तार साहेबांनी नेहमीप्रमाणे त्याच्यात ते पुढाकार घेतला आणि आजच त्यांचा खऱ्या अर्थानं वाढदिवस सुरुवात झाली. मंचावर उपस्थित आमच्या भगिनी आणि राजेंद्र मगर साहेब यांच्या पाठीशी ज्यांनी अत्यंत खंबीरपणे उभ्या राहिल्यात आणि त्यांच्या यशाचं फार मोठं श्रेय ज्यांना जाते त्या साधनाताई मगर, जय हिंद सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि अत्यंत हिररीनं सामाजिक कार्यामध्ये ज्यांचं योगदान असते आणि एक चांगली साखळी, चांगल्या लोकांची साखळी त्यांनी जमविलेली आहे, तर ते आमचे असे मित्र सत्तार साहेब या कार्यक्रमासाठी आणि ज्यांच्या प्रेरणेने टाकसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांचं विशेष अभिनंदन याच्यासाठी करतो की आजच्या ह्या जमान्यामध्ये असली माणसं फार तुरळक झालेली आहे, भेटत नाही आपल्याला. एवढ्या उदार मनांनी त्यांनी आपल्यासाठी आपली अडचण बघून त्यांची जागा ह्या कार्यासाठी दिलेली आहे, हे निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यांच्या सर्व सामाजिक कार्याला आणि त्यांच्या उदार मनाला मी सलाम करतो. तसेच या ठिकाणी उपस्थित आमचे दुसरे स्नेही मित्र, ज्यांना सामाजिक जाण आणि भान असलेले विनोदजी डावरे, अनिल आहिरेजी, सुनीता आहिरे मॅडम, सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, कार्यक्रम जरी लहान असला तरी ह्या कार्यक्रमाचं महत्त्व फार वेगळं आहे. मगर साहेबाचे वाढदिवस तर किती मोठे होत असतील आणि होणार, पण एका छोट्या खानी ठिकाणी त्यांनी स्वतः उपस्थित राहून नुसतं उपस्थितच नाही.
आज आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही विठ्ठल रुक्माईच्या आमच्या स्नेहवृद्ध आश्रममध्ये आमच्या मातांना भेटायला, आमचा वाढदिवस साजरा करायला आलो व आम्ही त्यांच्यासोबत साजरा करण्याचं उद्दिष्ट म्हणजे आम्ही आश्रमाच्या नवीन जागी स्थलांतरित होणार आहे. त्या स्थलांतराच्या जागेवर आम्ही एक 25 kVचा ट्रान्सफॉर्मर व 11 kV line 24 तास लाईनची व्यवस्था केली. त्यामुळे मला एक आनंद होत आहे की आज माझा वाढदिवस आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये एक अस्मरणीय आणि आठवणीतला असा राहणार आहे. कारण काय, माझ्या माता सगळ्या वृद्ध मातांना यांना वगैरे आज उजेडसाठी पाण्यासाठी 24 तास लाईटची व्यवस्था करून दिली, त्यामुळे मला एक अतुलनीय आनंद होत आहे. त्यामुळे ह्या वृद्धाश्रमाशी माझं एक भावनिक नातं झालेलं आहे. त्यामुळे आज मला खूप खूप आनंद होत आहे. त्यामुळे मला सगळ्या मातांचा आशीर्वाद मिळाला आणि त्या मातांचा आशीर्वाद मिळाला मला आषाढी एकादशीला पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात गेलेलं दर्शन केल्याचा आनंद मला मिळाला. एवढं बोलून माझे दोन शब्द.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.